श्री swami samarth. जे काही तुझ्या आयुष्यात चालू आहे, जे काही तू सहन करत आज इथंपर्यंत पोहोचला आहेस आणि आयुष्यामध्ये ज्या तुला प्रश्नांची उत्तरं सापडत नाही आहेत आज तुला सापडतील. जर तुझा स्वामींवरती विश्वास असेल तर दुर्लक्ष न करता लक्ष देऊन आज हा स्वामींचा संदेश ऐक. हा संदेश खास तुझ्यासाठी आहे. जे दुःख आणि जे अपयश तुझ्या पदरी पडलं आहे आणि ज्या काटेरी मार्गावरून तुझा प्रवास चालू आहे, जिथं तुला साथ देणारं कुणी नाही आहे आणि जिथं तुझ्यावरती बोट उचलणारे अनेक जण आहेत, कुणाचं तुला सहकार्य नाही आहे आणि स्वामींवरती तुझा विश्वास आहे, तर बाळा डगमगू नकोस, खचू नकोस. या मार्गावरती तू चालत राहा, कारण प्रामाणिक आणि सत्याच्या मार्गावरती कुणीही सोबत नसतं, पण तुझा परमेश्वर तुझ्या सोबत आहे. स्वतःला कमी लेखू नका. जर तू करू शकतोस तर इतरही करू शकतात, तुम्हीही नक्कीच करू शकता. जर तुला आशीर्वाद हवा असेल आणि तू स्वामींच्या या संदेशाला सहमत असेल तर तुझी सहमती दर्शव आणि स्वामी महान आहेत असं लिहून सांगायला विसरू नको. बाळा, नेहमी लक्षात घे, तुझ्या आयुष्याला जर कुणाची नजर लागली असेल तर ती फक्त तुझ्या कष्टानेच काढता येते. तुझ्याबद्दल गैरसमज करून घेतील आणि तुला नावं ठेवतील, तरीही तू माघार घेऊ नकोस. कारण जो माणूस कुणाच्याही नजरेत वाईट असेल तर तो वाईट असतोच असं नाही. जो माणूस साधा, सरळ आणि इमानदार असतो त्याची कुणी इज्जत करत नाही आणि जो खोटे बोलतो, सर्वांसोबत बेईमानी करतो, लबाडीपणाने वागतो, तो सगळ्यांनाच आवडत असतो. ते क्षणिक आहे आणि मला ती गोष्ट आवडत नाही. या जगामध्ये खूप प्रामाणिक बनूनही चालत नाही. सुंदर घर असणं महत्त्वाचं नाही आहे, तर घरातील वातावरण सुंदर असणं जास्त महत्त्वाचं आहे. घरात एकमेकांशी प्रेमाने राहणं हे जास्त महत्त्वाचं आहे. एकमेकांबद्दल दया, काळजी, प्रेम, आपुलकी वाटायला हवी. घरात एकमेकांशी संवाद व्हायला हवा. फक्त सुंदर घराला घरपण येतं आणि आयुष्य आनंदी होतं असं नाही आहे. आणि त्यासाठी घरातील प्रत्येक व्यक्तीनं प्रयत्न केला पाहिजे आणि प्रत्येकाला आपलेपणाची भावना असायला हवी. घरात होणारे वाद टाळले पाहिजेत. एकमेकांशी प्रेमानं राहाल तर त्यावेळी तू माझी खरी सेवा केलीस आणि जिथे प्रेम आहे तिथे तुझे स्वामी नेहमीच आहेत. बाळा, तुझ्या आजूबाजूला असेही लोक असतील ज्यांना इतरांशी काही देणं घेणं नाही, फरक जाणवतो किंवा काहींना फरकही पडत नाही. पण बाळा, नात्यांना वेळ दे, त्यांचं महत्त्व समजून घे. कारण एक उदाहरण तुमच्या डोळ्यासमोर आहे. ताजमहाल जगानं पाहिलंय पण ते मुमताजनं पाहिलेलं नाहीये, कारण जिच्या स्मरणात ते बांधलं गेलं, निर्माण केलं गेलं, पण साक्षात तिलाच ते बघता आलं नाही, त्याचा आनंद घेता आला नाही. आपली परिस्थिती आपण बदलावी लागते बाळा. त्यामुळं लोक काय म्हणतील या गोष्टीचा विचार आपण करायचा नाही. आपल्या मनाला जे पटतं आणि आपल्याला जे करायचं आहे, आपल्याला जे योग्य वाटतं ते आपण करत राहायचं. समजूतदारपणा आणि शांतता हे तुझ्या आयुष्यात नाही आहे तर आयुष्यात आलेल्या अनुभवावर तू अवलंबून असतोस. आणि जर का तुम्ही तुमच्या आयुष्यात आलेल्या अनुभवांवरून काही शिकला नाहीत आणि स्वतःमध्ये बदल केले नाहीत तर तसे अनुभव आयुष्यात येतच राहतील. स्वतःमध्ये परिवर्तन करा, म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच परिवर्तन होईल. आणि ही गोष्ट नेहमी लक्षात घे. चेहऱ्यावरती सुंदर हसत आहे आणि कुणालाही न दुखावता जगणं. अपेक्षा सुंदर ठेव, कुठलंही दुसरं कर्म नाही आहे. आणि ज्याला हे समजलं त्याला दुसरं कुठलंही पुण्य करण्याची गरज नाही. दुःख आहे ते विसरून जा आणि सुख आहे ते जवळ ठेवून घे. लोकांना कितीही आपलेपणा दाखवला तरी शेवटी परकेपणा ते दाखवतच असतात. दुसऱ्याच्या सुखासाठी प्रयत्न करणारे माणसं कधीही एकटी नसतात. ज्या लोकांना तुमची खरं साथ द्यायची असते ना, ते परिस्थितीचा कधीच विचार करत नाहीत. असेल ते तुझ्या जीवनात परिवर्तन घडून आणतील आणि शेवटी तुझ्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, मनोकामना स्वामी नक्कीच पूर्ण करतील. माझा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी स्वीकार आहे असे टाईप करा. तुमचे मन मोकळे करा आणि या अद्भुत आशीर्वादांचे स्वागत करा. तुमची काळजी घेतली जात आहे यावर विश्वास ठेवा आणि तुम्हाला तुमच्या कल्याणासाठी आवश्यक असलेली प्रत्येक गोष्ट आता मिळणार आहे. तुझं आयुष्य इतकं छान आणि सुंदर बनव की निराश झालेल्या व्यक्तीला तुला पाहून जगण्याची इच्छा त्याच्यामध्ये निर्माण होईल. लोकांना वाटतं की तुम्ही चांगलं करावं, परंतु हे देखील सत्य आहे, त्यांच्यापेक्षा चांगलं करावं हे त्यांना मान्य नसतं. तुमची काळजी आणि तुमचं प्रेम हे नेहमीच स्वामी जाणून आहेत, त्यामुळे स्वामी नेहमी तुमच्या सोबत आहेत. विश्वास ठेवा बाळा आणि कार्य करत राहा. तुमच्या केलेल्या प्रत्येक कृतीबद्दल तुम्हाला जर जाणीव असेल आणि चुकीच्या कृतीचे पश्चाताप असेल आणि त्यामुळे तुम्ही स्वतःमध्ये सुधारणा घडवून बदल करण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्ही योग्य मार्गावर आहात हे नेहमी लक्षात घे. कारण तुमचे जीवन आता सकारात्मक जीवनाकडे वळणार आहे हे जाणून घ्या. तुमच्या कष्टाचे दिवस आता संपलेले आहेत. परमात्म्याकडे तुमच्यासाठी एक भविष्यकाळ आहे. ते नेहमी तुझे गुरु असतील. पण जे लोक तुझीच बदनामी करतील ते तुझीच लोक आहेत. ती लोक तुमच्या आयुष्यातून आता दूर होणार आहेत आणि तुम्हाला नेहमी चांगल्या गोष्टी आयुष्यामध्ये मिळणार आहेत. हे तुमचे जीवन खऱ्या आनंदानं आणि उबदारपणानं तुमच्या समोर येईल. तुमच्या स्वभावातलचं दैवी प्रेम प्रतिबिंबित करेल. हे प्रेम तुमच्या आत्म्याचं पालनपोषण करेल आणि तुम्हाला जीवनाचा खरा आनंद देईल.
अहंकार ही खूप वाईट गोष्ट आहे बाळा. जो सोबत घेऊन चालतो त्याचा विनाश नेहमीच चुकीच्या गोष्टीने होत असतो. त्याला कधीही चांगला मार्ग दिसत नाही आणि त्याचा नेहमीही त्याच्यासोबत वाईट गोष्टी घडतात आणि त्याचे परिणामही वाईट भोगावे लागतात. त्यामुळे बाळा, अहंकार जितका नसेल किंवा कमी असेल तितकं चांगल्या गोष्टी तुझ्या आयुष्यामध्ये घडणार आहे हे नेहमी लक्षात घे. ज्याच्याकडे अहंकार असेल, मीपणा असेल, तो कधीही आयुष्यामध्ये काही करू शकणार नाही किंवा पुढे जाऊ शकणार नाही. जर तुम्हाला देवावर विश्वास असेल तर आत्ताच कमेंटमध्ये होय स्वामी आई विश्वास आहे असे टाईप कर आणि लाईक कर. आज तुम्ही निवडलेला हा मार्ग तुम्हाला आयुष्यामध्ये खूप पुढे घेऊन जाणार आहे आणि ज्या काही आयुष्यामध्ये आतापर्यंत चुका घडल्या असतील त्या सगळ्या माफ होणार आहेत आणि तुमच्या आयुष्यामध्ये सोन्याचे क्षण येणार आहे. शत्रूचं अस्तित्व कितीही मोठं का असेना, पण आपल्या आत्मविश्वास आणि सातत्याचा प्रयत्न त्याच्या पुढे अस्तित्व लहानच ठरत असतं. मला आतापर्यंत जितके काही तू अनुभवलं आहेस, सहन केलेलं आहेस आणि अजूनही तुझा झगडण्याचा प्रवास चालू आहे, तर तो प्रवास आता कुठेतरी शांत होणार आहे आणि चांगला मार्ग तुला सापडणार आहे. तुम्ही देवाला प्रार्थना करता, देव तुमची प्रार्थना ऐकत आहे. संकटासमयी देवांनी तुम्हाला नेहमी सामर्थ्य दिलेलं आहे लढण्याचं आणि पाठीशी घातलेलं आहे. प्रत्येक चूक देवाने पाठीशी घातलेली आहे आणि त्याच्यातून तुम्हाला सावरलेलं आहे, हे तुम्ही नेहमी लक्षात घ्या. संकटकाळी देवावरती श्रद्धा ठेवून नेहमी तुमचं कार्य करत राहा. मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये कसा बदल घडतो. आयुष्यात येणाऱ्या संकटांना घाबरून काही होत नाही, कारण ते येणारं संकट एक शिक्षकाप्रमाणे येत असतात. तुम्हाला यश, अपयश आणि कोण कसं आहे हे शिकवून जात असतं. त्यामुळे बाळा, अपयशामधून तुम्हाला खूप काही शिकायचं आहे आणि तुमच्या आयुष्याची उंची नव्याने तुम्हाला गाठायची आहे.